नमस्कार, मी अशोक बडे, संवाद लाईव्ह टीव्ही मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रामध्ये सध्या नगर परिषद, नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आपण आज संगमनेरमध्ये आलेलो आहोत आणि संगमनेरची निवडणूक ही महाराष्ट्रामध्ये हाय व्होल्टेज निवडणूक आहे, कारण की या संगमनेर शहरामधील बाळा माजी मंत्री बाळासाहेब थोरात काँग्रेसचे हे श्रेष्ठी आहेत. त्यांनी या तालुक्याची जवळपास चाळीस वर्ष लोकप्रतिनिधित्व या शहरा मतदारसंघाचे केलेले आहे आणि त्यांनी या ठिकाणी काय काय विकास कामे केली आहेत, काय काय राहिले आहेत, या निवडणुकीमध्ये विकासाचे कोणते मुद्दे आहेत, अजून कोणत्या विकासाच्या मुद्द्यावर चर्चा होणार आहे, या सर्व गोष्टीचा आपण आढावा आज या ठिकाणी घेणार आहोत आणि एक जाणून घेऊया की मतदारांच्या माध्यमातून की निवडणुकीमध्ये प्रमुख मुद्दे कोण आहेत. आणि या ठिकाणी एक विशेष गोष्ट म्हणजे या निवडणुकीमध्ये बऱ्याच वेळा या शहरामध्ये काँग्रेस पक्षाच्या पंजा या चिन्हावर निवडणूक लढवली गेली होती, पण महाविकास आघाडीकडून यावेळेस या ठिकाणी कोणत्याही राष्ट्रवादी शरद पवार गटाचं चिन्हही नाही, त्यानंतर काँग्रेस पक्षाचं पंजा चिन्ह पण नाही आणि ठाकरे सेनेच्या मशाल सुद्धा चिन्ह नाही. त्या ठिकाणी शहर सेवा समितीच्या नावाने निवडणूक तांबे आणि थोरात गटाकडून लढवली जात आहे आणि महायुतीच्या माध्यमातून शिंदे शिवसेनेचे शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुवर्णाताई खताळ या उभ्या आहेत. ही लढत, या लढतीमध्ये अनेक उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी उभा आहेत, पण मुख्य लढत ही तांबे आणि खताळ अशीच आहे. तर आपण मतदारांच्या माध्यमातून जाणून घेऊया या लढतीमध्ये नेमकं काय काय घडत आहे ती. चला पुढे. आता शहरामध्ये आम्ही झाले दोन तास झाले फिरतोय, पण आम्हाला अपक्षांची कुठे काय मजल दिसलीच नाही. तांबे व्हर्सेस खताळ अशीच लढत दिसतीये, तर याच्यामध्ये सरस कोण राहील?
ऑब्विसली खताळ.
का बरं?
खताळ म्हणजे मागच्या एका वर्षामध्ये जे आमदार महोदयांचं काम आहे तालुक्यात ते चांगलं आहे आणि करोडो रुपयांचा निधी आतापर्यंत संगमनेर शहरात आणि ग्रामीण भागात आलाय, तो आमदार अमोल भाऊ खताळांमुळे आलाय. त्यामुळे शहरातली सुज्ञ जनता आहे ती अमोल भाऊंबरोबरच राहील.
पण इथं काही महायुतीमध्ये काही बिघाडी वगैरे झाले असं काही चर्चा वगैरे आहेत, त्या कितपत सत्यता आहे त्याच्यामध्ये?
ते महायुतीचे पाखरं आहेत ना, ते सुजयदादांनी आवाज दिला का ते सगळे एका रात्री जमा होतील इथं, काय अडचण नाही त्याबद्दल.
बरं बरं म्हणजे अशा चर्चा आहेत.
ते चर्चा काहीच नाही आहे, त्या चर्चा फक्त त्या विरोधकांकडून उठवलेला आवाज येतो, अदरवाईज चर्चा वगैरे काही नाही आहे. कारण की महायुतीचे जेवढे पदाधिकारी आहेत हे ते चिमण्यांना पाखरांना आवाज दिला की ते परत आमच्या घरट्यात परत येतील, काय अडचण नाही. ते शेवटच्या दिवशी कधी पण येतील. त्यामुळे असं काही नाही का ते फक्त विरोधकांकडून भासवण्याचा प्रयत्न का महायुतीमध्ये बिघाडी बिघाडी वगैरे काहीच नाही.
सध्या प्रचाराची उत्सुकता एकदमच वरच्या लेवलला पोहोचलेली आहे. प्रचारामध्ये जास्त सरस कोण आहे सध्या?
खताळ खताळ साहेब, आमदार साहेब.
मग त्यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे.
शंभर टक्के आघाडी घेतलेली आहे. गेले चाळीस चाळीस वर्षापासून जे प्रलंबित प्रश्न होते ते प्रलंबित प्रश्नांना कुठेतरी वाचा फोडण्याचं काम आणि त्या ठिकाणी काम करण्याचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून. आता हा हे जे रस्ते आहेत, तुम्ही बघू शकता धुळीचं साम्राज्य किती इथं संगमनेर कमीत कमी कॉन्क्रिटीकरण व्हायला पाहिजे.
कोणते प्रश्न होते चाळीस वर्षापासून जे प्रलंबित होते आणि ते आता?
पाण्याचा पाण्याचा प्रश्न सर्वात महत्वाचा आहे. गेले चाळीस वर्षापासून आमच्या निमोण तळेगाव भागाचा जो पाण्याचा प्रश्न आहे ते अं, माजी आमदार या ठिकाणी सोडवू शकले नव्हते, परंतु तो प्रश्न आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार अमोलभाऊ खताळ साहेब यांच्या प्रयत्नातून तो प्रश्न आता मार्गी लागतोय. जवळजवळ चव्वेचाळीस कोटी रुपये निधी आमच्या भोजापूर अं, कालव्याला दिलेला आहे आणि त्याच माध्यमातून आमच्या जवळजवळ पंचवीस सव्वीस गावांचा प्रश्न पाण्याचा मार्गी लागत आहे.
असं पण एक होत आहे की जे खताळांचे जे उमेदवार आहेत ते नवीन आहेत आणि जे तांब्यांचे उमेदवार आहेत ते जुने आहेत आणि त्यांच्याकडे कामाचा अनुभव आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
हे खताळ साहेब फिक्स येणार,
बर.
कारण शिवसेनेचे ना शहरामध्ये माणसं जास्त आहे.
सुवर्णताई खताळ ह्या निवडणुकीमध्ये नवीन आहेत, त्यांना कामाचा अनुभव नाही आणि जे तांबे आहेत त्यांना कामाचा अनुभव आहे अशी सुद्धा चर्चा आहे. तर तुम्ही काय ह्या गोष्टीकडे कसं पाहताय?
तांबेंना खायच्या कामाचा अनुभव आहे. हे जी सेवा करायची असते ना संधी, ही अमोल खताळांच्या माध्यमातून आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अमोल भाऊंनी अतिशय हा तालुका आता सुजलाम सुफलाम करण्याचं काम चालवले. जे चाळीस वर्षे ही सेवाने मेवा खात होती ते आता पुढे आलीत आणि आता सुवर्णताई खताळ याचा एक भाग बनून हे संगमनेर शहर एकदम उच्चांकीवर घेऊन जाणार आहे.
संगमनेर शहराला पुढे नेण्यासाठी तुमचे जे काही उमेदवार आहेत त्यांच्याकडे काय विकासाची ब्लूप्रिंट आहे?
विकासाची ब्लूप्रिंट काय आहे? जे आलेले जी जनता येते, जे जनतेचे काय काम असतं ते काम करीत चालायचं. रस्ते असतील, वीज असेल, पाण्याचे प्रश्न असतील, हे सर्वसामान्य लोकांचे हे प्रश्न सोडवल्यानंतर होतात ना ऑटोमॅटिक.
खताळ आणि याचं कारण असं आहे, फक्त अमोल भाऊच चाळीस वर्षात जो मेवा खाल्ला तो काँग्रेसच्या चिन्हावर खाल्ला आणि आता एक्केचाळीस वर्षानंतर पण मेवा खायचा तर मधीच नवीन मुद्दा काढला सेवा. त्यामुळे संगमनेरचा हा मतदार सुज्ञ आहे. हा चाळीस वर्ष खाल्लेला मेवा आता अमोल भाऊंच्या रूपाने विकासाचा मेवा हा सर्वसामान्य जनतेपर्यंतच पोहोचणार. त्याच्यात ही सेवा फिवा काहीच समिती नाही, ही बरखास्त जनतेनेच केली आणि हे सगळं तीन तारखेला सकाळीच कळणार आपल्याला.
नमस्ते, SANVAD LIVE TV मध्ये आपलं स्वागत. अ, राज्याचं लक्ष या संगमनेरच्या निवडणुकीकडे लागलेलं आहे, तर या निवडणुकीमध्ये वेगळंपण काय आहे सध्या?
बरोबर. वेगळं पण असं आहे की सर्व जो हिंदू समाज आहे, जे हिंदुत्व आहे ते एकत्र झालेले आहे. त्याचं कारण असं, जो विरोधी पक्ष आहे त्यांना पंजा चिन्ह दाखवायला सुद्धा लाज वाटते. फॉरवर्ड ब्लॉक नावाचा काहीतरी ते पक्ष आणलाय, जो पश्चिम बंगालमध्ये जो कम्युनिस्ट जो काम करायचा, ममता बॅनर्जी सारखी जी कम्युनिस्ट आहे तो पक्ष त्यांनी इकडं आणलाय आणि त्यांच्या विरोधामध्ये एक हिंदुत्वाची लाट एकदम मोठी आहे. आणि तुम्ही बघू शकता एक दोन तीन दिवसांनी आता मतदान आहे, ह्या फॉरवर्ड ब्लॉकचा सगळा सुपडा साफ हे हिंदुत्व करणार आहे.
बरं, या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचं चिन्ह नाहीये, त्यामुळं काही मतदारामध्ये नाराजी असू शकते आणि त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो का?
हम्म. शंभर टक्के फायदा होणार आहे, कारण इथल्या नागरिकांनी तो पंजा चिन्हच नाकारलेलं आहे, त्याच्यामुळे त्या भीतीने त्यांनी तो सिंह आणलाय, पण तो सिंह पिंजऱ्यामध्ये कोंडायचं काम आम्ही महायुती करणार आहोत.
अ, महायुतीच्या उमेदवारामध्ये भाजपने सुद्धा तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न केला होता, त्यामुळं अंतर्गत काही नाराजी असू शकते, त्याचा काही फायदा तोटा तुम्हाला होऊ शकतो का?
नाही, नाराजी तर थोडेफार असतातच, पण ते आम्ही एकत्र आलोय, नाराजी दूर झालेली आहे आणि परत पुन्हा एकत्र येऊन आम्ही काम जोराने चालू केलेलं आहे.
अ, असं म्हटलं जातं की कार्यकर्त्याच्या निवडणुका असतात, तर अ, या ठिकाणी अ, म्हणजे जे राजकीय घराणे आहेत त्यांच्याच घराण्यामध्ये उमेदवार आहे, त्याबद्दल तुम्ही अ, कसं पाहता त्या गोष्टीकडे?
म्हणजे जी उमेदवारी दिली घरातून त्याच्याकडं, तेव्हा ते मी तेच म्हटलं की ही कार्यकर्त्यांची नागरिकांची मागणी होती का खताळ जे काम करतायत त्यांच्या घरातूनच उमेदवारी असावी, कारण ते काम करण्याची पद्धत अमोल भाऊंची एकदम छान आहे.
हा.
त्यात जर झालं तर एकनाथ शिंदे जे उपमुख्यमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या संगमनेरला खूप मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे. आता तुम्ही बघू शकता संगमनेरमध्ये जो जमिनीवरील आरक्षणाचा जो मुद्दा आहे, लोकांना त्याच्यावर घरकुलं बांधता येत नाही, कर्ज काढता येत नाही. चाळीस वर्ष या लोकांनी ते आरक्षण उठवलं नाही मुद्दा म्हणून, आणि ते आरक्षण उठवण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांच्या या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे करणार आहोत आणि भारतीय जनता पार्टीच्या मार्गदर्शनाने आम्ही करणार आहोत.
अ, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी असा आरोप केला आहे की गेल्या एक वर्षामध्ये या शहरामध्ये तालुक्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो पहिला नव्हता तो आता उद्भवलेला आहे, याकडे जनताचं लक्ष देईल आणि त्यांना उत्तर देईल असं त्यांनी अ, काल जाहीर सभेमध्ये सांगितलेलं आहे. या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
हे बघा, याच्या मागे पूर्वी हिंदू मुस्लिम जे वाद होते हे प्रचंड मोठ्या प्रमाणात बाळासाहेब थोरातांच्या कार्यकाळात होते.
आत्ताच्या काळामध्ये मुस्लिम हिंदूंना खेटायला काही येत नाही पुढं. त्यांना माहिती आहे हिंदूंचा सरकार आहे. बाळासाहेब थोरांचा आसरा घेऊन हे लोक हिंदूंवर अटॅक करायचे, पण आता हिंदुत्ववादी सरकार असल्यामुळे ते पुढे येत नाहीत. त्याच्यामुळे असं कुठलंही वातावरण नाहीये. हे फक्त बिंबवण्याचं काम हे थोरात घराणं करतं, पण ही जनता त्यांना पश्चिम बंगालला पाठवणार एवढं निश्चित आहे. आणि तांबे जे घराणं आहे त्यांनी फॉरवर्ड ब्लॉक नावाचा पक्ष आणलाय, त्यांना सुद्धा पश्चिम बंगालला पाठवण्याचं काम आम्ही करणार आहोत. त्यांचं तिकीट सुद्धा आम्ही बुक करून ठेवलेलं आहे. तुम्हाला तीन चार तारखेला हे दिसेल.
अ, दुसरा प्रश्न असा आहे की अ, निवडणूक म्हटलं की विकासाचे मुद्दे आले आलेच, तर तुमच्या उमेदवाराकडून विकासाचे कोणते मुद्दे जनतेसमोर मांडलेले आहेत?
बाबा, आमच्या पक्षाने जे जनतेसमोर जे मांडले आरक्षणाचे मुद्दे आहेत, रस्ते धूळ प्रचंड मोठ्या प्रमाणात इथं धूळ आहे ते एक आहे. आणि ज्या शाळा आहेत, ज्या आजही ज्या तुम्ही जिल्हा परिषद शाळा बघितल्या किंवा कुठल्या शाळा बघितल्या त्या बंद पडलेल्या आहेत. यांनी गार्डन बनवून ठेवले आहेत, त्या गार्डनमध्ये प्रचंड प्रमाणात घाणीचं साम्राज्य आहे. माळुंगी नदी आणि प्रवरा नदीचा संगम होतो, त्याच्यामुळे आपली ओळख आहे. त्या नदीमध्ये प्रचंड गटारी म्हणजे कारखान्याची घाण त्या ठिकाणी आलेली आहे. आणि महिलांची जी सुरक्षित आहे त्यांच्यासाठी सीसीटीव्ही असेल, अशा बऱ्याच योजना आम्ही आता मांडणारच आहोत या कार्यक्रमामध्ये. शिंदे साहेब येणार आहेत, ते आता आपल्या समोर मांडतील. आता त्यांनी जो टू पॉईंट झिरो जो आणलाय तांबेंनी, काय त्यांचा प्रकल्प काय असेल ते, पण टू पॉईंट झिरो नाही ते झिरो आहेत. तर आमचे जे मुद्दे आहेत ते आता एकनाथ शिंदे साहेब आपल्या त्या कार्यक्रमामध्ये मांडतील.